नमस्कार, मी विजया kokancha Swadमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करत आहे. आज आपण रुचकर अशी पडवळची भाजी कशी करतात ते पाहूया. हे पहा, हे अर्धा किलो पडवळ आहे. नेहमी पडवळ खरेदी करताना कोवळा पडवळ बघायचं आहे. असं पटकन मोडला ना की तो कोवळा पडवळ असतो. आणि आता हे मीठ घेतलेलं आहे मी, ते मीठ पूर्ण पडवळाला चोळायचं जेणेकरून ती पडवळाची ती पांढरी लेअर आहे ती गेली पाहिजे, कारण त्या लेअरमुळे भाजी उग्रच लागते, त्यामुळे हे करणं आवश्यक आहे. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला पडवळाच्या सगळ्या पांढरा लेअर काढून टाकायचा. हा असा पडवळ होता आणि आता ते असं दिसतंय. त्यानंतर हे सगळे पडवळ आता धुवून घ्यायचे आहेत आणि कापायचे आहेत आपल्याला. हे बघा, हे धुवून घेतलेले आहेत आणि कशा प्रकारे कापायचे तर पडवळ उभा ठेवायचा आणि तो मधून चिरायचा. चिरल्यानंतर आतमधली जी बी आहे ती सगळी काढून टाकायची. जे आतमधलं आहे ना हे सगळं काढून टाकायचं आपण. आणि त्यानंतर हे दोन्ही पडवळाच्या ज्या दांड्या आहेत त्या घ्यायच्या आणि त्या उभ्या उभ्या चिरत जायच्या, अशा लांब लांब पातळ पातळ असे तुकडे करायचे त्याचे. अशा प्रकारे हे सगळा पडवळ मी चिरून घेतलेला आहे आणि ते आता आपण भांड्यात एका ठेवूया. आणि आता गॅसवर एक कढई ठेवायची, त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. मोठ्या 2 चमचे तेल टाकलेलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये जिरं आणि मोहरी छानपैकी अशी तडतडून द्यायची. ते तडतडल्यानंतर 4-5 कढीपत्त्याची पानं टाकायची. त्यानंतर आपल्याला मिरची आणि लसूणच्या पाकळ्या टाकायच्या आहेत. मिरचीतच ही भाजी करायची तर ती छान लागते, मसाल्यामधली ही भाजी छान नाही लागत, शक्यतो मिरचीमध्येच करायची. त्यानंतर 2 मिनटं परतून घ्यायचं आणि एक मोठा कांदा घेतला आहे मी, तुमच्याकडे मीडियम आकाराचे 1.5 कांदा घेतला तरी चालेल, मी मोठा एक घेतला. आता ते गुलाबी रंगावर येईपर्यंत छान परतवून घ्यायचं. हे पहा, अशा प्रकारे साधारण गुलाबी रंगावर येईपर्यंत परतून घ्यायचं. आता त्याच्यात आपल्याला हळद टाकायची आहे. हळद टाकल्यानंतर थोडंसं परतवून घ्यायचं आणि त्यानंतर त्याच्यामध्ये जे आपण चिरलेली पडवळ आहेत ते सगळे टाकायचे. त्यानंतर तो कांदा आणि हळद वगैरे हे सगळं त्या पडवळ्याच्या भाजीला पूर्णपणे लागतील इतकं मिक्स करायचं. म्हणजे ती भाजी परतवायची व्यवस्थितपणे आणि मग त्याच्यात मीठ टाकायचं. मीठ थोडं कमीच टाकायचं, कारण का अगोदर आपण मीठ चोळलेलं असतं आणि जरी धुतलेलं असतं तरी थोडंसं अंश त्याच्यात राहतो. शिवाय पडवळ्याची भाजी झाल्यानंतर ती आकसते. आता एवढी भरपूर दिसते तेवढी ती दिसणार नाही, आकसेल. त्यानंतर मग मीठ ते मग खूप खारखार लागते भाजी, त्यामुळे लक्षात ठेवायचं पडवळ्याच्या भाजीत मीठ थोडं कमीच टाकायचं. आता आपण गॅस बंद करायचा आणि झाकण ठेवायचं. झाकण ठेवून मी 10 मिनिटांनी काढलं. बघा भाजी आकसलेली आहे, भाजी कमी होते ती. त्यानंतर मग आता आपल्याला ओलं खोबरं टाकायचं. आता आम्ही कोकणातले लोकं म्हणजे ओलं खोबरं आलंच, त्यामुळे आम्ही ते ओलं खोबरं टाकतोच. पण ही भाजी ओल्या खोबऱ्यात खूपच सुंदर लागते. अगदी रुचकर बनवायची असेल तर ओल्या खोबऱ्यातच टाकायला पाहिजे. तुम्ही एकदा ही भाजी करून पहा आणि कमेंट्समध्ये सांगा मला ती कशी झाली. आता पूर्ण कोथिंबीर सगळी टाकून घेतली आणि छानपैकी मिक्स केली. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून वेगवेगळ्या माझ्या रेसिपी तुमच्यापर्यंत पोचतील. आता गॅस मी बंद केलेला आहे आणि आपली भाजी पूर्ण छानपैकी झालेली आहे.